नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या आठवड्याभरापासून आम्ही व्यसनविरोधी एक मोहीम राबवलेली आहे, एक ग्राउंड रिपोर्ट तयार करत आहोत. त्या अनुषंगाने अनेक उदाहरणं समोर आली. प्रशासन किंवा नगरपालिकेनेही आम्हाला सहकार्य दाखवलं. त्याच अनुषंगाने आज आपल्याबरोबर विजय जाधव सर उपस्थित आहेत. त्यांनी अनेक वर्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत काम केलेलं आहे, व्यसनविरोधी काम केलेलं आहे आणि ते स्वतः पत्रकार आहेत, त्यातले जाणकार आहेत. त्यामुळं आज त्यांच्याकडूनच आपण व्यसनविरोधी किंवा व्यसनांच्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी जाधव सर आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार जाधव सर. आता आम्ही गेल्या एक आठवडाभरापासून सर्वत्रच एक व्यसनाधीनता वाढलेली आहे, तरुणांच्या, त्यामुळं गुन्हेगारी वाढलेली आहे. परंतु ह्या नक्की याला आपण काय म्हणायचं, कसं पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे?
वाढत्या व्यसनाधीनतेला दोष कुणालाच देता येत नाही, कारण व्यसन करणं हा प्रत्येकाचा स्वतःचा निर्णय आहे. गंमत म्हणून व्यसनाची सुरुवात होते आणि हळूहळू माणसाच्या आयुष्याच्या शेवट त्या व्यसनाधीनतेतच होतो. ही वास्तवातली परिस्थिती सगळ्यालाच माहिती आहे. व्यसनामुळं खरं तर एकही चांगली गोष्ट घडत नाही. काही काळ नशा असते, त्या नशेच्या काळामध्ये थोडं बरं वाटतं, पण हळूहळू नशा उतरल्यानंतर पुन्हा अस्वस्थता वाढते. सुरुवातीच्या काळात जर तुम्ही व्यसनी लोकांनी कधी बोलला तर त्यातला कोणीही कुठल्याही ताणतणावाने, कुठल्याही कारणाने दारू पिलेला नाही. व्यसन फक्त दारूचं सद सुरुवातीला आपण बोलूया जरा. दारू हा मित्राच्या संगतीनं किंवा अन्य उत्सुकतेपोटी यांनी दारू दारूच्या अनेकांच्या आयुष्याची सुरुवात होते. पण मी एक वादग्रस्त विधान नाही करणार, पण मी अभ्यासातून एक विधान करतोय, कारण ह्या चळवळीत अनेक वर्ष काम केलं आहे, अनुभव केला आहे, हजारो व्यसनी लोकांच्या बरोबर सहवासात. परिवर्तन व्यसनमुक्ती केंद्र जे साताऱ्याचं आहे, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सरांनी, doctor Shaila Dabholkar, doctor Prasanna Dabholkar, doctor Animesh Chavan, doctor Rajshree Deshpande, doctor Ajay Deshmukh ह्या सर्वांनी मिळून त्या व्यसनमुक्ती केंद्राच्या उभारणीनंतर त्याच्या व्यसनमुक्ती केंद्रात तीस पंचवीस तीस लोकांना एक महिन्यासाठी ठेवण्याची निवासाची व्यवस्था केली. त्या ट्रीटमेंटचा प्रकल्प प्रमुख म्हणून त्या प्रोजेक्टचा मी काम केलं, त्यामुळे मला हा अनुभव जास्त आहे. हे वास्तवाकडे जर जायचं म्हटलं तर डॉक्टर अनिमेष चव्हाणांनी व्यसनवेद नावाचं एक पुस्तक लिहिले. डॉक्टर अनिमेष चव्हाण हे मानसोपचार तज्ज्ञ आहेत, साताऱ्याचे, खूप प्रसिद्ध आहेत आणि खूप अभ्यासू आहेत आणि ह्या विषयातले विषयातले ते तज्ज्ञ पण आहेत. डॉक्टरांनी जे पुस्तक लिहिले त्या व्यसनवेद पुस्तकातलं व्यसन लागण्याची कारणं दिलेत, त्यातलं पहिलंच कारण आहे अनुवंशिकता.
अनुवंशिकता शंभर टक्के सगळ्याच्या बाबतीत होईल असं नाही, पण शक्यता अधिक आहे.
असं होऊ शकतं.
गंमत म्हणून व्यसन मी केलं असेल माझ्या मुलाला जन्म देण्यापूर्वी, उदाहरण घेतोय आपण, तर माझ्याकडून मुलाला जे माझे अनुवंशिकतेनं जीन्स जाणार आहे त्याच्यामध्ये अल्को जीन्स जाणार आहे ना. माझ्या सवयी, माझी गुणसूत्र जे माझ्या पुढच्या पिढीला जाणार आहेत त्याच्यात हा जीन्स गेला. उत्सुकतेपोटी माझ्या मुलाला हे काय माहीतच नाही ना, त्यानं कधी व्यसनाला जर सुरुवात केली आणि पेला उचलला, हा निर्णय त्याचा आहे. स्वतःहून हाताने पेला उचलल्याचा निर्णय त्यानं घेतला आणि त्यानं घेतल्यानंतर दारू त्याला आवडायला लागली.
बरोबर.
त्या आवडायला लागण्याच्या अनेक कारणातले एक कारण असेल की माझ्या मुलाच्या शरीरात माझ्याकडून दिलेला जीन्स आहे म्हणून.
पण अनेक वेळा आपण असंही पाहतो, एखादा दारुडा वडील आहे किंवा अति दारू पिणारा, त्यांची मुलं त्यांना पाहूनच ते दारूपासून परावृत्त झालेले आहेत आणि अभ्यास करून मोठं नाव कमवलं.
शं शंभर टक्के खरं आहे. माझ्या वडिलांनी जर दारू पिलेली असेल तर कदाचित त्याची भयानकता मी भोगलेली आहे. माझ्या आईला झालेला त्रास, माझ्या आजीला झालेला किंवा आम्ही कुटुंबाने सो सोसलेला त्रास, त्या यातना आम्हाला भयावह वाटतात. त्यामुळं कदाचित मी त्या भीतीपोटी करणार पण नाही आहे शंभर टक्के. पण माझ्या शरीरात जीन्स आहे ना.
मग अनुवंशिकतेला आपण कसं हं.
सांगतो तुम्हाला, मी सुरुवातच करणार नाही ना. मी केली तर म्हटलं, हा निर्णय मी घेतला तर कदाचित दोन भाऊ आहेत, तुम्ही आणि मी दोघं भाऊ असू, आपल्या दोघाचा आपल्या पप्पांनी दारू घेतली आहे, तुम्ही नाही करणार, मी करू शकतो. सुरुवात होऊ शकते. कदाचित माझ्या आजपर्यंतच्या खानदानात कोणीही व्यसन केलेलं नाही आणि मी जर सुरुवात केली तर कदाचित पुढच्या पिढीला. हा वादग्रस्त मुद्दा पण म्हटलं, पण अभ्यासातला मुद्दा आहे. हा मानसोपचार तज्ज्ञांनी जर स्वतः पुस्तक लिहिलं असेल आणि त्यात जर हा मुद्दा लिहिला असेल तर अभ्यासानेच लिहिलेला आहे. कधी चॅलेंज करा त्याला. आपल्या गावात बघा ना, आपण आजोबा मंडळी बघितली, कधीतरी घेणारी होती. वडील मंडळी बघतोय, वरचेवर घेणारे आहे. आत्ताची पिढी बघतोय, रोज घेणारी आहे. अनेक कारणं असतील त्याला, त्यात पण हे कारण असू शकतं. काही मानसिक आजार आहेत की ज्या आजारापोटी काही जण दारू घेतात, त्या आजाराची कदाचित म्हणू की ते मानसिक आजाराकडे हे व्यसन पण घेऊन जातं. मग काही दिवसांनी असं होतं, व्यसनामुळं मानसिक आजार झाला की आजारामुळं व्यसन करायला लागला, हे सुद्धा ओळखणं अवघड आहे. त्यामुळे आपण इतक्या खोलात जाण्यापेक्षा माझं साधं मत आहे, मला जर माझ्या मुलांनी निर्व्यसनी राहावं असं जर मला वाटत असेल तर पहिलं मला निर्व्यसनी राहिलं पाहिजे. माझ्या कुटुंबातल्या मुलांना व्यसनाची भयानकता माहिती असायला पाहिजे. रोज गावात आपण जाऊया, आपल्या गावात संध्याकाळी सात ते नऊ दारू पिणारी मंडळी अनेक दिसते आपल्याला. किंवा तुम्ही कुठेही उभा राहावा, दारूच्या दुकानासमोर उभा राहावा, कराडमध्ये उभा राहावा, तुमच्या गावातला आहात, कालोड्यात उभा राहावा, तर असलं दुकान तर माहीत नाही मला. आपण ज्या गावात राहतोय तिथं दारूच्या बाजू गुत्त्याकडे जाणाऱ्यांची वर्दळ बघा, ती राजरोज जायला लागली आता, कारण आता ते पिते सगळ्यालाच माहीत झालं. हा वर्ग वेगळा, पण दुसरा एक असा वर्ग आहे की जो कधीच कोणाला माहीत नाही. ते घेतात, चोरून पितात, घरातल्यांना उशिरा कळतं. त्या उशिरा कळणाऱ्यामध्ये जागतिक आरोग्य संघटना अशी म्हणते, शंभर लोकांनी जर दारू प्यायला सुरुवात केली, शंभर लोकांनी जर दारू प्यायला सुरुवात केली तर त्यातले बारा जण व्यसनाधीन होतात. व्यसनाधीनतेचे बी काही प्रकार आहेत. काही जण रोज संध्याकाळी घेतच असतील, भरपूर घेत असतील, हा एक प्रकार बघतो आपण. दुसरा एक प्रकार आपण बघतो, ते मापात घेणारे आहेत काही जण. तिसरा एक प्रकार घेतो आपण, पगार झाला की तो घेईल, स्वतःच्या पैशाने पिल, पगार संपला की कोणाला विचारणार नाही, कुठल्या अंगाराची गरज नाही, का कोणाच्या नमस्काराची गरज नाही, तो थांबेल. स्वतःच्या पैशाने पिणारे काही जण असेच असतात. काही जण असे असतात, एकदा प्यायला लागले की ते इतके पितात की त्यांना ते दारू काही महिने काही दिवस पित राहतात. मग काही वेळा त्यांना उपचाराची गरज पडते, काही वेळा त्यांना थांबवण्यासाठी त्यांना सहनच होत नाही म्हणून ते स्वतःहून थांबवतात. पण मला जर विचारलं तर मी दारू माणसं का पितात ह्याचं कारण सांगेन. जसं आपण मधुमेह, ज्याला डायबिटीस म्हणतो आपण, तो आजार शारीरिक जसा आजार आहे तसा व्यसन हा मनोशारीरिक आजार आहे. हा मन आणि शरीर ह्या दोन्हीला जोडलेला आजार आहे. जगातल्या कुठल्याही पिणारा तुमच्या ओळखीचा असेल त्याला एक प्रश्न विचारा, किंवा जस्ट आता आपण बसलोय, चला चहा घेऊया म्हटलं की आपण हो म्हणतो, पण दारू पिणारा चल घेऊया का असं म्हटलं तर कधी दारू घेत नाही. ह्याचं कारण असं आहे, दारू जर मला प्यायची असेल, समजा मी ठरवलं की मला सात वाजता दारू प्यायची, तर सर मला सहा चार ते पाच वाजेपासून सात वाजायचं वेध लागायला सुरुवात होते. त्याच्यासाठी मला पोट रिकामं ठेवावं लागतं. दारू प्यायचा पूर्ण प्लॅन असतो, कधी प्यायची, कुठं प्यायची, पैसे आहेत का, कोणाबरोबर प्यायची, कुठं प्यायची, ह्याचं पूर्ण प्लॅनिंग केल्याशिवाय दारू पिता येत नाही. पैसे आता असतील तर स्वतः, नसतील तर कोणाला गंडवायचं हे सुद्धा प्लॅनमध्ये घ्यावं लागतं.
बरोबर.
मला अशी माणसं माहिती आहेत, मी व्यसनमुक्ती केंद्रात बायकोचं मंगळसूत्र, पोरांची दप्तर रद्दीला विकून सुद्धा दारू पिलेली माणसं मला माहिती आहेत. दारूसाठी वाटेल ते करणारी माणसं आहेत. हे का करतात हे समजून घ्यायला पाहिजे. दारू हा आजार आहे. ठराविक वेळ झाली की मेंदूमध्ये त्या हालचाली चालू होतात. त्याच वेळेस मला कळायला कळायला मलाच कळतं फक्त मला प्यायची आहे. त्यावेळी मी बोलून दाखवायला पाहिजे, माझ्या घरातल्यांना दाखवायला पाहिजे, मला दारू पिऊ न देणारी माणसं आहेत त्यांना दाखवायला सांगायला पाहिजे, आणि मला अस्वस्थ व्हायला लागलं, मला प्यावंसं वाटते. किंवा मी ठरवलं पाहिजे मला जर प्यायची नाही ना, मी खाल्लं पाहिजे. मी जर खाल्लं तर मी दारू नाही पिणार. मी सातला दारू पिणार आहे ना, मला माहिती आहे मी सातला माझा धोकादायक आहे, मी सहाच्या आत मला खाऊन घेऊ दे ना, कदाचित माझ्या खाण्यामुळे मी पिणार नाही.
बरोबर.
आणि मला जर दारू न घेतल्यावर त्रास होतोय, झोप लागत नाही, भूक लागत नाही, अस्वस्थ होते, चिडचिड होते, डोळ्यात पाणी येते, घसा कोरडतंय, बेचैन वाटतंय, ही जर लक्षणं होत असतील, हे त्रास व्हायला लागला होतोय मला, तर तो त्रास होऊ नये म्हणून मी पितो. आणि दारू उतरली की परत त्रास सुरू होतो. म्हणजे हा पाठशिवणीचा खेळ आहे बरं का.
बरोबर.
म्हणजे दारू घेतली तर त्रास होत नाही आणि दारू उतरली की त्रास सुरू होतो. हा पाठशिवणीचा खेळ खेळून अनेक जण दमले तो, पण बाहेर पडता येत नाही. बाहेर पडायचं असेल तर तीन रस्ते आहेत. त्यातला पहिला रस्ता, स्वतः मला दारूचं व्यसन सोडायचं आहे हा निर्णय घ्यावा लागेल आणि मी मदत मागायला पाहिजे, मला प्यायची नाही म्हणून. मग माझ्या कुटुंबाची मदत मला होऊ शकते, कदाचित मानसोपचार तज्ज्ञांची मदत होऊ शकते, कदाचित मला स्वतःला प्लॅन करावा लागेल मी कुठल्या अडचणीत असताना घेतोय.
बरोबर.
पण एक समजून घ्या बरं का, कुठल्याही पिणारानं जर दारू मी का पितो हे कारण सांगितलं तर ते साफ खोटं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कधीही ते कारण खोटं का म्हटलं मी, पिणाऱ्या माणसाला दहा माणसं जर भेटली तर दहा जणांना दहा पिण्याची कारणं तो सांगतो. पण ते खरं कारण काय माहिती आहे, दारू नाही घेतली तर शरीर आणि मन बंड करतं, ते बंड थोपवायचं असेल तर प्यावी लागते. इच्छा झाली की थांबवता येत नाही, हा दारू व्यसनी लोकांचा प्रॉब्लेम आहे. मग यासाठी सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट मानसोपचार तज्ज्ञाची. आपण कराडमध्ये आहे. खरं तर माझ्या मी पाहिलेलं आहे, भेटलेलं आहे, ते दोन डॉक्टर मला माहिती आहे, डॉक्टर शरद क्षीरसागर सर आणि डॉक्टर टेंबे सर, हे दोघं मानसोपचार तज्ज्ञ आहेत. कदाचित ह्या दोघांना जर भेटलात, जर कराड तालुक्यातलं कोणी असेल तर, आणि जर त्याच्या पुढं जायचं असेल, खरंच ह्यातनं बाहेर पडायचं असेल तर साताऱ्याला नवविचार प्रेरणा केंद्र म्हणून एक डॉक्टर अनिमिष चव्हाण सरांचं शिवराज पेट्रोल पंपाच्या पुढच्या बाजूला आहे, आणि दाभोळकर हॉस्पिटलला परिवर्तन व्यसनमुक्ती संस्था आहे. दारू जर सोडायची असेल तर त्याच्या कुटुंबातल्या माणसाने आधी जाऊन माहिती करून घ्यायला पाहिजे की या माणसाला बाहेर काढण्यासाठी कोणत्या कोणत्या पद्धती उपयोगात येऊ शकतात. दोन्ही केंद्रातली माहिती जावा, शंकांचं निरसन करा आणि मग व्यसनी माणसाला यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करा. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कुठल्याही पिलेल्या माणसाला पिल्यानंतर त्याच्याशी तो जो बोलत असतो किंवा तुम्ही जे बोलत असता ते आपल्या शरीर आपल्या डोक्यात ते लक्षात राहत नाही, ते असंबंध असतं. तुम्ही बोलला तर ते निरुपयोगी आहे आणि तो बोलला त्याचा काही ते खरं नाही.
दारूचं झालं एवढं मोठं, परंतु दारूबरोबर इतर जी व्यसनं आलेली आहेत आणि हल्लीचे फारच भयंकर आले आहेत, अंमली पदार्थ म्हणजे ड्रग म्हणतो आपण, गांजा किंवा ते बटन आहे, काही इंजेक्शन प्रकार आलेले आहेत, म्हणजे हे जे प्रकार आले आहेत त्याच्यामुळं जास्त व्हायलंट पण लोक व्हायला लागले आहेत आणि गुन्हे करू लागलेत.
बंट्या,
ह्या विषय अनुषंगाने काय सांगाल? तर त्यात पण आपण अनुवंशिकता म्हणायचं
खरं तर मी साधं गणित सांगतो, व्यसन कोणतंही असो त्याचा रस्ता बरबादीकडे घेऊन जाणार आहे.
नाही.
त्या व्यसनामध्ये पैशाची बरबादी आहे, कौटुंबिक सुख कधी त्या कुटुंबाला अनुभवता येत नाही.
शारीरिक आहे.
हा, आणि या व्यसनाचा शेवट हा चुकीच्या शरीराचं नुकसान, मेंदूचं नुकसान आणि कुटुंबाचं बी नुकसान आहे.
हो.
म्हणजे दारू म्हणजे काय हे जर विचारलं तर मी एक व्याख्या केली आहे, ती व्याख्या कदाचित सगळ्यांना सांगायला आवडेल मला. दारू म्हणजे काय? आईचं प्रेम किंवा आईची माया, पत्नीचं प्रेम आणि मुलांची ओढ ज्याच्यात विरघळून जाते ती म्हणजे दारू.
बरोबर.
आज आपण सभोवताली कुठलीही व्यसनं बघतोय, गुटख्याचं असू दे, गुटखा तर मला जर विचारलं दारूपेक्षा भयानक आहे तो गुटखा आहे. गुटखा कोणीही खातं त्या माणसाला कदाचित तुम्ही पण अनुभव घ्या. आपण एसटीतनं प्रवास करत असतो, कोणी गुटखा कोणाला खाणारा जर खिडकीच्या आतल्या बाजूला थुंकलेला असेल तर त्या पत्र्याला सडतं.
हं.
कपड्यावर जर डाग पडला तर तो कपड्याला काहीही वापरलं, नवीन अत्याधुनिक काय साबण जरी वापरले तर त्यातनं डाग निघत नाही.
डाग नाही.
हे निर्जीवर एवढं परिणाम करत असेल तर पुरुषावर काय, आतल्या शरीरावर काय करत असेल? तासन तास व्यसनाशिवाय त्यांना राहताच येत नाही.
बरोबर.
म्हणजे काही जण इतका गुटखा खातात दिवसभरात आठ दहा पुड्यांपर्यंत गेलेले ऐकतो आपण, किमान काही जणांना तोंडात ठेवून थुंकत पण नाही, तासन तास ठेवणारे पण ऐकतो.
आहे. गिळतात.
म्हणजे नॉनस्टॉप एस टीत जर मी बऱ्याच वेळा स्वारगेट सातारा प्रवास करायचा येतो, त्यावेळा स्वारगेटला खाल्लेला माणूस सातारा पण तसाच स्तब्ध असतो दोन तास, गाडी कुठं थांबत नाही, थुंकता तरी येत नाही.
बरोबर.
मग किती परिणाम होत असेल ह्याचा उघड सांगायला हरकत नाही. या गुटख्यामुळं कॅन्सरसारखा आजार होतो का नाही हे गुटखा खाणाऱ्याच्या व्यक्तीनं अँको हॉस्पिटल सातारा, सिद्धिविनायक हॉस्पिटल मिरज किंवा मुंबईचं कॅन्सर हॉस्पिटल एकदा बघायला जावं. आणि वेळच मिळाला तर डॉ डॉक्टर आर के अग्रवाल यांचा आस्था नावाचा चॅनेल आपल्या टी व्हीला लागतो बघा, त्या आठवड्यातनं बऱ्याच वेळा उदयपूरच्या कॅन्सर हॉस्पिटलचे व्हिडिओ दाखवत असतात.
बरोबर.
सर, बापानं खाल्लेल्या गुटख्याचे दुष्परिणाम मुलालाही भोगावे लागतात. ते अल्पायुष्य असतं, कदाचित त्याच्या आयुष्यावर काहीतरी दुष्परिणाम होत असतात, कदाचित त्याच्यामुळे त्याला मूल होणार नाही आहे, कदाचित त्याच्यामुळे त्याचं नपुसकत्व तयार व्हायला लागले, कदाचित असे आजार होतात जे औषध उपचाराने वैद्यकीय आज तरी बरे न होणारे होतात, जे ते फक्त त्या गुटखा खाणाऱ्यालाच माहीत आहेत आणि त्याच्या कुटुंबाला माहीत आहेत. तुम्ही आता गांजाचं व्यसन केलं, कदाचित प्रत्येक व्यसनामध्ये असे काही रासायनिक घटक आहेत त्या माणसाचा मेंदू त्या व्यसनापुढं गुलाम केला जातो आणि त्या गुलामीतनं बाहेर पडणं त्या माणसाला शक्य नाही. अनेकांना मेडिकलच्या गोळ्यांचं व्यसन आहे, अनेकांना तुम्ही म्हणला अंमली पदार्थ कमी आलेत आपल्याकडं, पण कदाचित मला आता जास्त जाणवायला लागलं आहे. मी एक काही दिवसापूर्वी एका चांगल्या डॉक्टरांच्याबरोबर गप्पा मारताना डॉक्टरांनी मला सांगितलं की ते गांजाचं व्यसन जो पत प्रकार आला आहे ते सिगरेटच भरून मिळायला लागल्यात, टाळ्याला चिटकवायचा बंटे आला आहे आपल्याकडं. कदाचित हे व्यसन विकणाऱ्याने ठरवावं की कदाचित आपण काय करतोय.
शरद सर, माझ्या आयुष्यात मी ह्या कॅ व्यसनमुक्ती चळवळीत जरी काम करताना माझं कायम लक्ष दारू विकणाराची पण जातं त्या लोकांकडं. कदाचित या व्यसनामुळं जे माणसं मोठी झालेली पाहतो आपण, कदाचित बारवाले म्हणा, कदाचित व्यसनी पदार्थ विक्रेते म्हणा, ह्या माणसांच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीकडे एकदा बघून घ्या. देवसुद्धा ह्यांना माफ करत नाही. कारण रोज संध्याकाळी या व्यसन करणाऱ्याच्या घरातलं वातावरण तर कधी तर डोकावून बघा एकदा. अन्न असून खात नाही ती माणसं. घरातल्या सगळ्या कुटुंबाचं स्वास्थ्य घालवलेलं असतात माणसं. एक माणूस कदाचित मी जर व्यसन करत असेल तर मी, माझं अख्खं कुटुंब आहे, माझी आत्या असेल, मावशी असेल, माझी बहीण असेल, म्हणजे किमान वीस माणसं माझ्या व्यसनाच्या भयानकतेचे भोग भोगत असतात, माझी काळजी करतात. मग पर्याय सुचतो, कोण तर म्हणतं की डोंजाला जाऊया, कोण तर म्हणतं मग ह्या देवाला जाऊया, कोण तर म्हणतं ते हे ट्रीटमेंट करू, कुठं तर म्हणतं कोण ह्या औषध ह्या बुवाकडे जाऊ. बुवा बाबा आणि कुठलाही अंगारा भंडारा ह्या व्यसनमुक्तीला काही उपचाराचा नाही. अनेक बायका उपास तापास करतात, काही त्याचा फायदा होत नाही. ह्याचं कारण असं, व्यसन माझ्या शरीराला असो, व्यसन नाही केल्यावर येणारी अस्वस्थता, व्यसनी पदार्थ सेव केल्याशिवाय बरं वाटत नाही. मग त्या अंगारा भंडारा मला काय उपयोग पडणार आहे?
बरोबर.
म्हणून व्यसन करणाऱ्याने ओळखावं की हा रस्ता कुठं जाणार आहे, हा बरबादीकडे जाणार आहे. काय फायदा काही क्षणाच्या आनंदासाठी?
बरोबर.
म्हणजे साताऱ्यात जर तुम्ही कधी आलात तर राधिका रोडला सुरुवात होते एस टी स्टँडपासून जवळ, एका ठिकाणी चार दुकान आहेत. सहज तुम्ही सात ते नऊ ह्या वेळेत जर उभा राहिला तर आपल्या डोळ्याच्या कडा पाडवल्या जातात. अरे किती लहान पोरं दारू घेतात रे. कदाचित विचार करू तुम्ही आणि मी पण, आपण आपण नक्कीच अपेक्षा केल्या की माझा मुलगा शंभर टक्के निर्व्यसनी असायला हवा.
बरोबर.
मला जावई शोधताना तो निर्व्यसनी शोधणार आहे मी पण.
बरोबर.
कसा शोधायचा ह्या सगळ्या वाढत्या व्यसनाधीनतेत? कसं ओळखायचं? ओळखता तर येत नाही. कारण व्यसन करणारी मंडळी कदाचित हे नोकरीच्या निमित्तानं बाहेर असतात, व्यवसायाच्या निमित्तानं बाहेर असतात. ते तिथं जर मजा करत असतील तर ओळखायचं कसं? ते पत्रिकेत तर दिसत, आत्तापर्यंत कुठल्या ज्योतिषाला कळलेलं नाही की पत्रिकेत हा व्यसन करतो बाबा म्हणून. कसं ओळखायचं?
बरोबर.
कोण सांगणार आहे? का सांगत नाही ते पण करतो. आईबाप असतील तर ते म्हणतील ह्याचं लग्न करूया म्हणजे तो सुधरेल. लग्नाचा आणि दारूचा काय संबंध? दुसऱ्या बाजूला तो म्हणतोय माझं लग्न करा मग मी सोडतो. अरे तू व्यसन करतो, तुझं लग्न कसं होणार?
बरोबर.
दोन्ही बाजूचा विचार करा. आणि आज कुठल्याही आईबापाला ज्या आपल्या अपेक्षा आहेत त्या जर अपेक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपल्याला स्वतःला ह्याच्यापासून सुरुवात करायला पाहिजे.
आणि यातून पुढं कुठले रस्ते आहेत?
मृत्यू. बरोबर
तडफडून मृत्यू सहज नाही व्यसनी माणसाला.
बरोबर.
अल्कोहोल हे एम्प्टी कॅलरीज आहे सर, ते शरीर जाळतं, मेंदू खराब करतं. आणि एकदा शरीरातला स्पेअर पार्ट खराब झाला तर त्याची उपचाराची तात्पुरती व्यवस्था आहे.
रिपेरिंग नाही.
स्पेअर पार्ट आपला नाही बरा होणार. लिव्हर गेली, आणायची काय, कोण देणार आहे? विचारा तुम्ही तुमच्या मुलाला की तुझी लिव्हर देतोस का बाबा, माझी खराब झाल्या दारू पिऊन पिऊन. कारण त्या मुलाला वडील मोठे झाले, वड ते मुलगा जसा मोठा व्हायला लागला आणि वडिलांचं व्यसनाचं प्रमाण वाढायला लागलं, तेव्हा त्या दोघांच्यातल्या नात्यामध्ये दरार आली आहे. वडील घरात येतात तेव्हा मुलगा बाहेर जातोय.
बरोबर. सम
संध्याकाळी सात ते नऊ या घरामध्ये सहज विचार करा सर, माझे जर वडील दारू पित असतील आणि ते अजून आले नाहीत घरात, तर शोधाशोध सुरू होते, कसे येणार, आई काय, आईची काय भोग असतील, म्हणजे बायको म्हणून आणि आई म्हणून तिचे भोग तर विचार करा. हे दोनच व्यक्ती आहेत अशा, आई आणि बायको. किती व्यसन झाला तर ते दोघीच काळजी करतात. आणि कदाचित आईची माया आणि बायकोचं प्रेम कधी त्या व्यसनी माणसाला कधीच कळलं नाही. म्हणजे सहज एक स-, सवाल माझा व्यसनी लोकांनाच आहे की आजच्या घडीला तू दारू पिऊन मेलास तर तुझ्या कुटुंबाची काय वाताहात होईल, एवढा विचार तर केला तर बस, ते न पिता बरं का.
निश्चितच आपण <clears throat> ओघवतो आणि खूप चांगलं मार्मिक <clears throat> आणि अतिशय उपयुक्त माहिती दिलेली आहे. कारण कुटुंबातला संवाद हरवत चालला या व्यसनामुळे, गुन्हेगारीकडे वळत आहेत लोक. आणि हा आपण आज व्यसन केलं तर तिसऱ्या पिढीला सुद्धा हे भोगावं लागणार आहे. म्हणजे आपणच आपल्या पिढ्या बर्बाद करत निघालेलो आहे. त्यामुळं आपण व्यसनाकडं कोणत्या दृष्टीनं बघतो, कोणत्या प्रकारचं व्यसन करतो आणि त्यातून होणारे फायदे काय, तोटे काय, याबद्दल कधीतरी आपण आत्म अंतर्मुख होऊन विचार करायला पाहिजे. आणि मग आपण आपल्या कुटुंबासाठी आणि याच्यासाठी म्हणजे एक ज्याला सदृढ भार भारत बनवायचा आहे, बलशाली भारत भारत बनवायचा आहे, मग त्याच्यासाठी आपलं काय योगदान आहे, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या देशासाठी काय योगदान आहे, हे एकदा आपण निश्चितच पाहणे गरजेचं आहे. जाधव सरांनी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. यातून अनेक कुटुंब, एखादं कुटुंब जरी सुधारलं, एखादा व्यसनी व्यक्ती जरी सुधारला तरी त्यांच्या सांगण्याचं आज सार्थक होणार आहे. आपण या ठिकाणी आलात, माहिती दिली सर, आपलं खूप खूप आभार.
एक अपेक्षा करतो, स्वतःला जर व्यसनमुक्त जर राहायचं असेल तर व्यसनमुक्तीचं कार्य करत राहा. कारण तुम्ही जर कार्य करत राहिला तर नैतिकदृष्ट्या तुम्हाला तो अधिकारच येत नाही व्यसन करायचा.
बरोबर.
त्यामुळं समाजाची व्यसनमुक्ती हीच खरीच राष्ट्रशक्ती आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून कराडमध्ये जी चळवळ चालल्या ह्याला अधिक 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 बळ मिळण्यासाठी जास्तीत जास्त निर्व्यसनी माणसांनी याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. व्यसनी माणसांना आपल्या आपण का व्यसन करतो याच्याबद्दल आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि काही मदत असेल तर कदाचित कुठल्याही मानसोपचार तज्ज्ञांना भेटावं, ते नक्की आपल्याला चांगला मार्ग दाखवतील. पुन्हा एकदा आपण सर्वांचं मी मनापासून आभार.
आधी केले आणि मग सांगितले अशा पद्धतीने आपण स्वतःच बदल करूया आणि मग आपण बाहेर बदल करण्यासाठी निश्चितच सामोरं जाऊया. धन्यवाद.
नमस्कार.